सर, महाराष्ट्रामध्ये जे आता औरंगजेबाच्या नावाचं राजकारण चाललेलं आहे, यांनी महाराष्ट्रामध्ये जातीय द्वेष पसरेल का? काय वाटतं आपल्याला?
समीर, तुमच्या चॅनलचं नाव आपला हक्क नावाचं चॅनल आहे, अतिशय समर्पक नाव आहे. मी आपल्यालाच प्रश्न विचारतो, तुम्हाला आपला हक्क जर असेल तर माझ्या देशातल्या तरुणांना नोकरी मिळाली पाहिजे, हा त्याचा हक्क आहे. माझ्या शेतकऱ्यांना 24 तास मेहनत करत असेल त्याच्या पिकाला, तुरीला, ज्वारीला, सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे, हा त्याचा हक्क आहे. माझ्या महिलांना स्वतंत्रपणे जीवन जगता आलं पाहिजे, हा तिचा हक्क आहे. औरंगजेबासारखी अत्यंत नाजूक आणि कालबाह्य विषय पुन्हा बाहेर काढून लोकांमध्ये, धर्माधर्मामध्ये, समाजासमाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा हा दुर्दैवी प्रकार माझ्या राज्यात घडतोच कसा? माझ्या सगळ्या राज्यकर्त्यांना, सगळ्या पत्रकारांनासुद्धा माझी विनंती आहे, इथे एखाद्या व्यक्तीवर टीका केली की गौरी लंकेश मारली जाते, दाभोळकर मारले जातात, पानसरे मारले जातात, कलबुर्गी मारले जातात, एखादा माणूस टीका टिप्पणी करतो त्याला ईडीमधून कारवाई केली जाते. माझी विनंती राज्यकर्त्यांना हे आहे की माझ्या देशावरचं कर्ज हे आज मात्र प्रचंड मोठं वाढलं, 255च्या 250 लाख कोटीवर कर्ज गेलेलं आहे. माझ्या राज्याचं जवळजवळ 9.5 लाख कोटीवर कर्ज गेलेलं आहे. माझ्या देशाचा 16,35,000 करोड रुपये माझ्या गुंड्यांचे, बदमाशांचे कर्ज माफ केलेले आहे. हे विषय का दिसत नाही? 64,000 शिक्षकांची पदं माझ्या शाळांमध्ये रिक्त आहे, हे का दिसत नाही? माझ्या 5-5, 7-7 हजार शाळा बंद होत आहे. उत्तर प्रदेशामध्ये 5 ते 6 हजार शाळा बंद केल्या पैसे नाही म्हणून, आणि कुंभमेळ्यावर करोडो रुपये खर्च केले. अत्यंत नाजूक आणि संवेदनशील विषयांवरती पैसे खर्च करून माझ्या लोकांचा जो खरा विकासाचा जो पैसा आहे हा इकडे तिकडे जात आहे. आजच शेतकऱ्यांना अजितदादांनी सांगितलं की मी तुम्हाला पैसे कर्ज माफ करू शकत नाही, तुम्हाला पैसे भरावेच लागेल, कारण लाडक्या बहिणीवर पैसे गेलेले आहे. लाडक्या बहिणीने कुठे पैसे मागितले होते? पण मतांसाठी तुम्ही काहीही करता, माझ्या सर्वसामान्य माणसाच्या करातून उभा झालेला पैसा तुम्ही असा वाह्यातपणे खर्च करता, ही बाब चुकीची नाही. आणि मग 300 वर्षापूर्वीची जी बखर म्हणजे कबर आहे ती महाराजांनी उभी केली होती. हा त्यांचा त्यांच्याकडे पाहता दृष्टिकोन होता. तो वाघ्या कुत्रा त्याच्याविषयी विषय काढता तुम्ही, कुठल्या ते कामराचा विषय काढता. एखाद्या कलाकाराने वसंत पुरकेच्या विषयी टीका टिप्पणी केली असेल तर त्याला तुरुंगात टाकायचे प्रयत्न करता. Liberty of thought, faith, belief and worship, विचार, अभिव्यक्ती, उपासना आणि तपश्चर्या हे अशा प्रकारची स्वातंत्र्याचे भाग आम्ही स्वीकारलेले आहे. बाबासाहेबांनी घटनेमध्ये हे दिलेल्या बाबी आहे. कोणत्या देवाची पूजा करायची हा माझ्या स्वतःच्या निष्ठेचा विषय आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या वस्तू राजकीय बनता कामा नये. राजकारण म्हणजे काय? समाजकारणाचा आधार असल्याशिवाय आम्हाला राज्यकारण करता येत नाही. रस्ता आहे, पाणी आहे, वीज आहे, आरोग्य आहे. आमच्या आदिवासींवर अत्याचार होत आहे. मणिपूरसारखं राज्य पेटत आहे 2 वर्षापासून, त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. माझ्या मणिपूरमध्ये 2 महिलांना नंग करून नागवं फिरून त्यांच्या जाहीरपणे बलात्कार केला गेला, त्याच्याविषयी या राज्यातले राज्यकर्ते बोलत नाही. माझ्या देवधरीची एक जमीन, कोबे नावाच्या माणसाची 25 एकर जमीन माझ्या आदिवासी आमदारांनी चोरली, हे तुम्हाला दिसत नाही आहे.
तेव्हा डेव्हलपमेंटच्या विषयावर आपण बोलावं. आदिवासींचे हक्क, जल, जंगल, जमीन आणि जाती ह्या ज्या चोरल्या जात आहेत त्याच्याविषयी लक्ष द्यावं. आत्ता माझ्या राज्याचं सादर झालेलं बजेट 46,000 करोड रुपयाचं डेफिसिट किंवा तुटीचं अंदाजपत्रक सादर झालेलं आहे. ह्या सगळ्या बाबी दिसत का नाही? माझ्या सगळ्या लोकांना मी संपन्नपणे जगलो पाहिजे, मी सुरक्षितपणे राहिलो पाहिजे किंवा तन मन धन से सदा सुखी हो भारत देश हमारा, हे अशा प्रकारचं राष्ट्रीय आणि सामाजिक आणि त्याहीपेक्षा मानवता जपणारं राजकारण आम्ही केलं पाहिजे. औरंगजेबाच्या नावाने अशा प्रकारे डांगोरा पिटवून आमचे जे महत्त्वाचे मुद्दे आहे ते लपवण्याचा जो दुर्दैवी कार्यक्रम आहे तो थांबवला पाहिजे. माझी पत्रकार बांधवांना विनंती आहे की माझ्या देशात शाळा का नाही, माझ्या देशामुळे शिकत का नाही, माझ्या देशातल्या मला नोकऱ्या का मिळत नाही? 25,000 तरुणांनी नोकऱ्या मिळत नाही म्हणून आत्महत्या केलेली आहे. 770 शेतकरी माझ्या किमान आधारभूत किंमत मिळाली पाहिजे म्हणून ते मारले गेले, ते का दिसत नाही आहे? माझे महिला पैलवानांवरती बलात्कार अत्याचार होत ते मला दिसत नाही आहे. माझ्या खेळाडूंचे पुरस्कार मात्र ते फेकले जातात ते दिसत नाही. माझी आग्रहाची विनंती आहे, देशातल्या आणि राज्यातल्या सगळ्या नेत्यांना माझी आग्रहाची विनंती आहे की माणुसकी, मानवता, राष्ट्रधर्म, नंतर विज्ञानवाद आणि समतावाद जो आहे ना हा आपण जपा. हे औरंगजेबासारखे, वाघ्या कुत्र्याच्या चबुतऱ्यासारखे हे विषय मात्र चर्चेला आणून लोकांमध्ये संघर्ष वाढवू नये, लोकांची दिशाभूल करू नये, लोकांचा संभ्रम निर्माण करू नये आणि सगळ्या लोकांना सुखाने समाधानाने जगता आलं पाहिजे. सगळ्या संतांची इच्छा काय होती की अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक, किंवा किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणे तिन्ही लोकी, भजिजो आदिपुरुषा खंडित. आणि म्हणून माझी विनंती आहे, अशा सगळ्या संतांनी महंतांनी सांगितलेलं आहे की आम्ही सुखी समाधान, हा महाराष्ट्र आहे, हा असा तसा राष्ट्र नाही, कोणता राष्ट्र आहे हे? हे महाराष्ट्र आहे. ज्ञानदेव आहे, नामदेव आहे, तुकाराम आहे, गोराकुमार, राजे छत्रपती शाहू महाराज आहे, महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर, ही सगळी मोठी मोठी मंडळी देशाच्या भल्यासाठी जन्माला आलेली आहे. समाजाचं भलं कशात आहे हे माझ्या राज्यकर्त्यांनी, पत्रकारांनी, अहो माझ्या आता न्यायाधीशाकडे माझे करोडो रुपये सापडले, त्याला तुम्ही पकडत नाही. न्यायव्यवस्था मात्र पंगू झालेली आहे. माझा या राज्यात देशातला न्यायाधीश मारला जातो. अशा प्रकारे न्यायव्यवस्था आहे, कार्यकारी व्यवस्था आहे, विधिमंडळ आहे आणि पत्रकारिता आहे. ह्या चारही स्तंभांनी जागरूक राहावं, सनदशीर मार्गाने देशाचं भलं कसं होईल हे मात्र बघावं, असा गांभीर्याने विचार करावा. आणि म्हणून माझी विनंती आपल्याला ही आहे की कबरीसारखा किंवा त्याच्या वाघ्याच्या पुतळ्यासारखा हा विषय काय चर्चेचा विषय होत नाही. औरंगजेबाच्या संदर्भात काय महाराजांनी भूमिका घेतली तो विषय तिथे संपलेला आहे. तुम्ही आता महात्मा गांधींना गोळ्या मारल्या म्हणून आम्ही पुन्हा पुढे येऊ, तिथे पुन्हा झगडे होईल. माझ्या धर्माविषयी तुम्ही असं असं बोलले म्हणून पुढे येऊ. छावा ही सगळी मोठमोठी अतिरंजित ज्या बाबी आहे आणि ह्या बाजूला ठेवल्या पाहिजे. जी वस्तुनिष्ठ जी बाब आहे ती लक्षात घेऊन या समाजाचा आणि महाराष्ट्राचा गतिमान पद्धतीने विकास कसा होईल त्याकडे आम्ही लक्ष केंद्रित व्हायले पाहिजे, तोच खरा आमचा विकास आहे.
भारतीय जनता पार्टी जातीय राजकारण करता असं आपल्याला वाटतं का?
नाही, हे तुम्हीच सांगितलं ना, म्हणजे जन्माने अधिकार जात ठरते जन्मेची नीचोत्तमा. ज्ञानेश्वर महाराज म्हणाले ना की कुल जाती वर्ण ही आघवेची गा कारण, येथ गा भक्ती सरे जाती प्रमाण.
इथे जन्मावर जाती धरून जातीवरून तुमचं मूल्यमापन होता कामा नये. साधू की जात मत पूछे, पूछे उनका ज्ञान आणि तलवार की किंमत कीजिए, पडा रहनो दो म्यान. पण भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी ज्ञानेश्वरांचा अभ्यास करावा, कबीरांचा अभ्यास करावा. महात्मा फुले म्हणाले ना, ख्रिस्ती महम्मद मांग ब्राह्मणाची धरावे पोटाची बंधुपरी. जात धर्म पंथ हे सगळे लोक आमचे लोक आहेत. ज्या ज्या माणसाच्या शरीरामध्ये रक्त आहे तो आमचा बंधू आहे. म्हणून धर्माच्या नावानं, जातीच्या नावानं आणि पंथाच्या नावानं संघर्ष आणि झगडे वाढवणे हे बीजेपीच्या लोकांनी थांबवलं पाहिजे. राम हा काही कोणाची एकट्याची मक्तेदारी नाही आहे. प्रभू आमच्या तुमच्या आमच्या निष्ठेचा विषय आहे. गौतम बुद्ध हा तुमच्या आमच्या निष्ठेचा विषय आहे. मोहम्मद पैगंबर आमच्या प्रेमाचा विषय आहे. तथागत भगवान गौतम ही सगळी सगळी मोठी मोठी मंडळी एका जाती धर्म पंथापुरती मर्यादित नव्हती. त्यांचा पहिला धर्म होता तो मानवता धर्म. हा मानवता धर्म बीजेपी, सेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसनी जागवला पाहिजे. विज्ञानवाद लक्षात ठेवला पाहिजे, मानवतावाद लक्षात ठेवला पाहिजे. त्याहीपेक्षा आमचा राष्ट्रवाद आमच्या रक्तारक्तामध्ये, रोमारोमामध्ये भिनला पाहिजे. अशा प्रकारे ही उदात्त भूमिका या सगळ्या पक्षाच्या लोकांनी घ्यावी अशी माझी विनंती आहे.